श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी सीमा तुम्हा सर्वांचे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत गोड शंकरपाळी. भरपूर साऱ्या लेयर्सची आणि खुसखुशीत अशी ही शंकरपाळी आपण अगदी झटपट बनवणार आहोत. फारसा वेळ लागत नाही. नेहमीप्रमाणेच वाटीचे आणि किलोचे दोन्ही प्रमाण मी व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा. अगदी छोट्या छोट्या टिप्स आहेत त्या मी ह्या व्हिडिओतून तुम्हाला सांगितलेल्या आहे. अगदी आचार्यासारखेच खुसखुशीत असे शंकरपाळे आपले आपण घरीच तयार करू शकतो. तर इथे ना मी एक वाटी घेतलेली आहे. वाटी, डबा, पातेलं असं काही तुम्ही घेऊ शकता. तर इथे ना आपल्याला एक वाटीच्या मदतीने सर्व माप आपल्याला इथे मोजून घ्यायचं आहे. मी किलोचं आणि एखाद्या भांड्याचं माप किंवा म्हणजे वाटीच्या मापात आपण मोजणार आहोत ते सुद्धा सांगणार आहे आणि किलोच्या म्हणजे वजनी प्रमाणात सुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे. तर इथे ना मी थोडीशी मोठ्या आकाराची वाटी घेतलेली आहे, जेणेकरून अर्धा किलो मैदा ह्या वाटीत बसू शकतो आणि अगदी हलक्या हाताने भरायची नाही आहे, थोडंसं प्रेस करून घ्यायची आहे, थोडंसं दाबून हा आपल्याला मैदा इथे भरायचा आहे. तर मैदा ना इथे मी चाळून घेते. तर इथे ना मी वाटी मोठी घेतलेली आहे, तर तुम्ही यापेक्षा छोटी वाटी घेतली तर 1 किलोच्या अंदाजाने तुमच्या 4 वाट्या मैदा भरेल अशा मापाने तुम्ही वाटी घेऊ शकता. तर इथे ना मी अर्धा किलोची शंकरपाळी करणार आहे आणि अर्धा किलो वजनी प्रमाणात म्हणाल तर अर्धा किलो मैदा मी इथे घेतलेला आहे. आता मैदा चाळून झालेला आहे. आता इथे साखर बघू शकता तुम्ही, मी इथे पिठी साखर घेतलेली आहे. अर्धी वाटी साखर आपल्याला ज्या वाटीने मैदा मोजला त्याच वाटीने मोजून घ्यायची आहे. त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी मी इथं घेतलेलं आहे. आता पिठी साखर जर म्हणाल तर 200 ग्रॅम साखर इथं मी घेतलेली आहे. आता अर्धी वाटी पाणीमध्ये अर्धी वाटी साखर आहे ना ती आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. छान अशी विरघळून घ्यायची आहे. लवकर विरघळेल त्यासाठी ना तुम्ही इथे पिठी साखरचाच वापर करा आणि जर खडी साखर जर असेल म्हणजे आपण चहासाठी वापरतो ती साखर असेल तर तुम्ही थोडंसं कोमट करून घेऊ शकता. अगदी चिमूटभर इथे मी बेकिंग पावडर वापरलेली आहे. 2 बोटाच्या चिमटीत बसेल ना एवढीच बेकिंग पावडर इथे वापरलेली आहे आणि पाव चमचा मी इथे मीठ टाकलेलं आहे. हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बेकिंग पावडरचा वापर जास्त करायचा नाही आहे, पुढे व्हिडिओत सांगेलच. तर इथे ना मी पाव वाटी तूप घेतलेलं आहे. तूप आपल्याला थोडंसं गरम करून घ्यायचं आहे, अगदी वितळेल असं, म्हणजे आपल्याला याचं माप व्यवस्थित करता येईल. घट्ट तूप असेल तर त्याचं माप व्यवस्थित येत नाही. थोडं थोडं करून पाव वाटी तूप त्यात मी टाकून घेतलेलं आणि हे सर्व ना आपल्याला छान हाताने असं जोडून घ्यायचं आहे, म्हणजे मळून घ्यायचं आहे. हे तूप ना सर्व मैद्याला व्यवस्थित लागेल अशा पद्धतीने मैदा आणि तूप व्यवस्थित असं हे हाताला चोळून घ्यायचं आहे. हाताने चोळून व्यवस्थित छान घट्टसर गोळा होईल, मूठ होईल अशा पद्धतीने हे तुपाचं मोहन सर्व मैद्याला लावून घ्यायचं आहे.
अशा पद्धतीने तुपाचं मोहन व्यवस्थित आपल्या मैद्याला लावल्यामुळं आपले शंकरपाळी जे आहे ना ते भरपूर छान खुसखुशीत होतात आणि लेयर्स भरपूर छान पडतात. त्यामुळे आपल्याला इथे तुपाचं मोहन घालायचं आहे. फक्त थोडंसं गरम करून घ्यायचं आहे जेणेकरून आपल्याला तूप व्यवस्थित मोजता येईल. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण तूप चोळून घेतलेलं आहे. तुपाचं मोहन परफेक्ट असं आहे की त्याचा लाडू होतो. आता साखरसुद्धा व्यवस्थित विरघळलेली आहे अर्धी वाटी पाण्यामध्ये. तर हे पाणी थोडं थोडं करून आपल्याला ह्या तूप लावलेल्या मैद्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि फक्त हे जोडून घ्यायचं आहे. आपल्याला अजिबात जोड देऊन असं आपल्याला हे पीठ मळायचं नाही आहे, जेणेकरून आपण चपातीसारखं पीठ मळतो त्या पद्धतीने फक्त एकमेकांना जोडून घ्यायचं आणि त्याचा गोळा करायचा आहे फक्त. म्हणजे आपल्या लेयर्स भरपूर साऱ्या पडतात आणि चपातीपेक्षा थोडंसं घट्टसर आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता, तर फक्त आपण हे जोडून घेतलेलं आहे ज्यामुळे ना भरपूर साऱ्या लेयर्स यायला मदत होते. 15 मिनिटांना आपल्याला हे असंच झाकून ठेवायचं आहे, ज्यामुळे काय होतं तर मैदा आपला छान सॉफ्ट होतो, छान तुपामध्ये मुरला जातो आणि त्यामुळे आपले शंकरपाळी जी आहे ना ती खुसखुशीत व्हायला मदत होते. तर तुम्ही बघू शकता मी फक्त असं हे जोडून घेतलेलं आहे आणि याचा असा गोळा तयार करून घेतलेला आहे. 15 मिनिटासाठी आपण हे असंच पीठ हे झाकून ठेवायचं. 15 मिनटं झालेले आहे, आपलं पीठ छान भिजलेलं आहे, मुरलेलं आहे आणि आहे तसंच आपण हे अशा पद्धतीने ना आपण पोळीसाठी जसा गोळा घेतो ना तसे गोळे घेतले आहे, एकावरती एक करून. अजिबात पीठ मळून घेतलेलं नाही आहे, अशाच पद्धतीने ठेवलं आहे आणि हलक्या हाताने याचा एक गोळा करून घ्यायचा आहे आणि लाटण्याच्या साहाय्याने अगदी हलक्या हाताने आपल्याला हे पोळी लाटून घ्यायची आहे. जास्त जाड पण नाही आणि जास्त बारीक पण नाही, म्हणजे पातळ पण नाही, अशा पद्धतीने थोडीशी जाडसरच आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. जास्त जाडसर जर लाटली ना तर छान असं लेयर्स येतात आणि एकदम पातळ जर लाटली पोळीसारखी तर त्याच्या लेयर्स येत नाही. त्यामुळे ना थोडीशी जाडसरच आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे, जेणेकरून की भरपूर साऱ्या लेयर्स आपल्या इथे पडतील. तर तुम्ही बघू शकता पोळी न उचलता डायरेक्ट पोळपाट मी इथे फिरवून घेतलेला आहे आणि कडा याच्या सर्व कापून घेतलेले आहे. आणि इथे ना तुम्हाला जसे आवडतील ना त्या पद्धतीने त्या आकारात इथे तुम्ही शंकरपाळी कापून घेऊ शकता. तर इथे ना मी चौकोनी आकारामध्ये शंकरपाळी कापून घेतलेली आहे. अर्धा इंचाला थोडीशी अशी कमी जाडी ह्या पोळीची ठेवलेली आहे, जेणेकरून भरपूर सारे असे खुसखुशीत आणि भरपूर साऱ्या लेयर्स पडतात आपल्या शंकरपाळ्याला. त्यामुळे आणि पीठ आपण 10 ते 15 मिनटं भिजवून दिलं आहे, त्यामुळे भरपूर सॉफ्ट असं हे पीठ झालेलं आहे आणि फुलतात छान, खुसखुशीत छान होतं यामुळे शंकरपाळी. तुम्ही बघू शकता शंकरपाळ्यांची जाडी इथपर्यंत आहे. आता पोळी लाटेपर्यंत ना तेलसुद्धा छान कडकडीत असं गरम झालं. धूर निघेपर्यंत तेल गरम करू नका, फक्त कडकडीत गरम झालं पाहिजे अशा पद्धतीने तेल गरम करा. आणि झाऱ्याच्या साहाय्याने, म्हणजे ही पद्धत सोपी पडते म्हणून तुम्हाला ही पद्धत सांगते की झाऱ्याच्या साहाय्याने शंकरपाळी झाऱ्यावरती घेऊन तेलात सोडायची. आणि सुरुवातीला शंकरपाळी एकमेकांना चिटकतात आणि शंकरपाळी फुलण्याच्या प्रोसेसमध्ये असतात, लेअर पडण्याच्या प्रोसेसमध्ये असतं, त्यामुळे ना डायरेक्ट चमच्याने झाऱ्याने असे मिक्स करू नका. मी ते सुरीने ना थोडेसे हलवून दिले जेणेकरून एकमेकांपासून ते सुटसुटीत होतील. आणि तुम्ही बघू शकता भरपूर साऱ्या लेयर्स पडत आहे. आणि हो, इथे ना आपल्याला गॅसची फ्लेम ही हाय ठेवायची आहे शंकरपाळी टाकण्याच्या वेळी. आणि ज्या वेळेस फुलण्याची प्रोसेस असते, लेयर्स पडत असताना, त्यावेळेस आपल्याला गॅस मिडियम ठेवायचा आहे, डायरेक्ट कमी करायचा नाही आहे. आणि हो, ही पण एक टिप्स आहे की जर आपण अर्धा किलोसाठी अगदी चिमूटभर हा इथे बेकिंग पावडर वापरलेली आहे, तर तुम्ही जर जास्त प्रमाणात बेकिंग पावडर वापराल तर आपली शंकरपाळे तेलात विरघळू शकता. म्हणून सांगते, अगदी अर्धा किलोला 2 बोटाच्या चिमूटमध्ये जेवढी बेकिंग पावडर बसेल ना तेवढंच बेकिंग पावडर आपल्याला टाकायची आहे. जास्तीची टाकली तर आपली शंकरपाळी तेलात विरघळू शकता. आणि लेयर्स तुम्ही बघू शकता, छान असा रंग चेंज झालेला आहे. लेयर्स भरपूर साऱ्या पडलेल्या आहे आणि दिसतानाच दिसतंय की आपली शंकरपाळी भरपूर सारी खुसखुशीत झालेली आहे, अगदी ठिसूळ झालेली आहे आणि भरपूर साऱ्या लेयर्स पडलेल्या आहेत. तर सर्व बाजूंनी व्यवस्थित छान अशी हे आपल्याला तळून घ्यायची आहे. गॅसची ही फ्लेम कमी जास्त करत आपल्याला 5 ते 7 मिनटं ही शंकरपाळी तळून घ्यायची आहे. छान कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. परफेक्ट असा कलर आपल्या शंकरपाळ्याला आलेला आहे. तेलातून काढल्यानंतरसुद्धा आपली शंकरपाळ्याची कुकिंग प्रोसेस चालू असते, त्यामुळे जास्तीचा डार्क कलर आपण शंकरपाळे तळताना घ्यायचा नाही आहे. असे छान गोल्डन ब्राऊन कलरवरती शंकरपाळ्याचा कलर झाला की आपल्याला शंकरपाळी काढून घ्यायची आहे, कारण की तेलातनं बाहेर काढल्यानंतरसुद्धा त्याचा रंग चेंज होतो. अशा पद्धतीने सर्व शंकरपाळ्यांची बॅच मी इथे लाटून, कापून आणि तळून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता भरपूर सारे लेयर्स इथे शंकरपाळ्याला पडलेले आहेत आणि खुसखुशीत अशी ही शंकरपाळी आपली झालेली आहे. तेलाचं मोहन व्यवस्थित असलं, परफेक्ट असलं आणि छान व्यवस्थित हाताने चोळून चोळून मैद्याला जर तूप लावलं ना तर छान असे परफेक्ट खुसखुशीत असे शंकरपाळे आपले होतात. सर्व शंकरपाळी मी इथे तळून घेतलेली आहे. अर्धा किलोचं माप मी इथे तुम्हाला सांगितलेलं आहे. अर्धा किलो मैदा, 200 ग्रॅम पिठी साखर, अर्धी वाटी पाणी आणि चिमूटभर बेकिंग पावडर, पाव चमचा मीठ आणि अर्धी वाटी तुपाचं मोहन, म्हणजे 60 ते 70 ग्रॅम तूप आपल्याला इथे वापरायचं आहे अर्धा किलोसाठी. आणि वाटीचं प्रमाण जर म्हणाल तर 1 वाटी मैदा, अर्धी वाटी साखर, अर्धी वाटी पाणी, चिमूटभर बेकिंग पावडर, चिमूटभर पाव चमचा मीठ आणि तुपाचं मोहन पाव वाटी. हे जर मेजरमेंट असलं ना तुमची शंकरपाळी अजिबात चुकणार नाही. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे स्टेप बाय स्टेप सर्व स्टेप फॉलो करा आणि खुसखुशीत आचार्य स्टाईलची मस्त छान शंकरपाळी घरच्या घरी बनवा. अगदी खुसखुशीत अशी आपली शंकरपाळी तयार झालेली आहे. तोंडात टाकताच विरघळणारी आणि भरपूर सारी ठिसूर अशी शंकरपाळी आपली तयार झाली आहे, तुम्ही बघू शकता. तर आजची शंकरपाळ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओ आपल्या फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करा. अजून चॅनलवर नवीन असतील, चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.